नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतो एक मस्त भन्नाट डिश, ती म्हणजे कुरमुऱ्याचे मेदुवडे. पटकन होणारी डिश आहे. तुम्ही मुलांना शाळेत डब्याला देऊ शकता, टिफिनला वगैरे, किंवा ब्रेकफास्टला बनवू शकता, संध्याकाळच्या चहाच्या बरोबर खाण्यासाठी बनवू शकता. खूप छान डिश आहे आणि तशी एकदम साधी सिंपल डिश आहे. तर बघूया कशी करायची ते. इथे कुरमुरे घेतलेत मी आणि ते एक दोन मिनिटासाठी भिजवून ठेवणार आहे पाण्यात. पाणी घालून ठेवूया आपण एक दोन मिनिटं. तिथे आपले कुरमुरे भिजत आहेत तोपर्यंत मी तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते. मी इथे दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, यात कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. अर्धा इंच आलं बारीक चिरून घेतलंय, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे, एक सात आठ पानं असतील. त्याच्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ आहे, दही अर्धी वाटी, मीठ, जिरं आणि काळी मिरी. बस एवढंच साहित्य आहे. मी इथे दोन मिनिटासाठी कुरमुरे पाण्यात भिजवून ठेवलेले, आता चाळणीवर काढून घेतले, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता परत ते या बाउलमध्ये घालते आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला बाकीचं सगळं साहित्य घालून घ्यायचं. सो एक वाटी तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, मिरच्या आणि कढीपत्ता. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं जिरं, थोडीशी काळी मिरी पूड आणि आधी मी थोडंसं दही घालते, एक तीन चमचे दही घालते, लागलं तर परत घालू आपण. आणि हे आता सगळं नीट काढून घ्यायचं आहे. हे पण उरलेलं दही घालून टाकते, थोडंसं लागणार आहे मला दही अजून. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. इथे हे आपलं छानपैकी मस्त मळून झालेलं आहे. आता याचे असे गोळे घ्यायचे, लहान मोठे तुम्हाला जसे हवे असतील तसे.
थोडेसे प्रेस करा आणि मधनं भोक करायचे, जसं मेदूवड्याला असतं तसं. हे असं चिरा वगैरे गेलेले असतील तर त्या हलक्या हाताने दाबून घ्यायच्या. असे सगळे वडे करून घेऊया आता आपण. इथे मी तेल ठेवलेलं आहे तापायला. आता त्याच्यामध्ये आपण हे वडे घालूया. आपले वडे मस्त तयार झालेले आहेत. आता मी हे काढते. काढल्यानंतर लगेच टिश्यू पेपरवर ठेवायचं, म्हणजे एक्सेस काही ऑइल असेल तर ते निघून जाईल. हे बघा, तुम्हाला दाखवते, मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आणि एक उघडून दाखवते हा. आतून छान सॉफ्ट आणि बाहेरनं क्रिस्पी. मस्त आपले कुरमुऱ्याचे मेदूवडे तयार आहेत. मेदूवडे नाही म्हटलं तरी चालेल, साधे वडे म्हटलं तरी चालेल, पण सुरेख झाले. बाहेरनं क्रिस्पी, आतनं एकदम सॉफ्ट आणि बरोबर हिरवी चटणी. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.